नमस्कार माय ब्युटिफुल आणि हँडसम भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आली, ते म्हणजे पाया सूप कसं बनवायचं. तर मटन पाया सूप कसं बनवायचं मित्रांनो, तर आता मस्त पावसाळ्याचे दिवस लागलेले आहेत, तर अशा रिमझिम पावसातनी मस्त गरमागरम असं खायचं प्यायचं अशी लय मस्त भन्नाट इच्छा होऊन जाते. तर त्यासाठी बिलकुल एक नंबर असा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पौष्टिक असं आरोग्यदायी असं हे बिलकुल पाया सूप बनते. हे पाया सूप खाल्ल्यानं ना तुमचे घुटणे, कंबरदुखी, हाडं गिडं जे बी असते ना ते एकदम क्लिअर होऊन जाते. तर चला मित्रांनो, आता मस्त आपण रेसिपी स्टार्ट करू. तर मित्रांनो, त्यासाठी मी इथं 4 पाय घेतलेले आहेत. पाय चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही बी हे पाय मस्त एका गरम गरम पाण्या, उकळत्या पाण्यातून मस्त स्वच्छ काढून घ्यायचे आहेत आपल्याला पहिले. तर ते मी स्वच्छ करून ऑलरेडी घेतले होते. तर चला आता आपण यालाही तडका मारू. तर इथं मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरातच हे पाय आपल्याला शिजवा लागतात बरं, गंजातनी हे पाय अजिबात शिजत नाही, तर याला कुकरच पाहिजे. तर चला मी इथं 5-6 चमच तेल टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर 1 चमच मी याच्यात जिरं टाकलं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं मस्त बिलकुल. तर मी एक मोठा मस्त कांदा कापलेला आहे, तो कांदा बी मस्त व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. तर कांदा जास्तच घ्यायचा आहे याच्यामध्ये. कांदा जास्त घेतला ना तर आपलं सूप ना, जे सूप असते त्याला एवढी चांगली टेस्ट भन्नाट मस्त अशी टेस्ट येऊन जाते. तर हा कांदा ना व्यवस्थित होऊ द्यायचा आहे आपल्याला, थोडाफार जास्त होऊ द्यायचा नाही आहे. तर इथं मी ना 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि एक मोठा मस्त अद्रकचा तुकडा घेतला. दोन्ही मस्त पेस्ट करून घेतला, मस्त खलबत्त्यात कुटून घेतला. ते आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे पाया सूप खाणं आपल्या शरीरासाठी लय म्हणजे लय आरोग्यदायी असतात. तर तुम्ही बी खात जा, हिवाळ्यात बी खायचे असतात, पावसाळ्यात बी खायचे असतात. तर मित्रांनो, इथं मी 2 टोमॅटो घेतले, ते मस्त बारीक कट करून घेतले, तुम्ही बघू शकता. टोमॅटो बी आपल्याला मस्त हलके हलकं होऊ द्यायचं आहे, जास्त असं करपत बसायचं नाही आहे मसाले, आहे की नाही. तर हलके हलके असे कच्चे कच्चे थोडे ठेवायचे आहेत, ताकी सूप ना एक नंबर लागते मग. तर 1 चमच मी हळद टाकली, 1 चमच चवीनुसार मी मीठ टाकलं, थोडीशी अर्धा चमच मी मिरची पावडर टाकली आणि 1 चमच मी कस्तुरी मेथी टाकली. आणि आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. जास्त जाडायचे नाही आहेत आपल्याला, थोडे कच्चे कच्चेच राहू द्यायचे आहेत. जास्त जाडल्याने याचा पुरा फ्लेवर ना चालला जाणार आहे, त्यासाठी जास्त जाडायचं नाही आहे. तर आता हे पाय मी जे स्वच्छ धुवून घेतले होते ना, ते पायाचे याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत कुकरमध्ये. आणि या तडक्यातनी पाय मस्त 5 मिनिट मस्त होऊ द्यायचे आहेत, ताकी जो मसाला आहे ना तो पायाच्या मस्त व्यवस्थित लागून जाते आहे ना, त्यासाठी 5-10 मिनिट व्यवस्थित शिजू द्यायचा या मसाल्यातच, नंतर पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर हे 5 मिनिट आपण हे पाय व्यवस्थित मसाल्यातनी फ्राय करून घेतले आहेत, शिजून घेतले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर याच्यातनी पाणी ना गरम पाणीच टाकून घेऊ. तर इथं मी ना 3 ग्लास असं पाणी मस्त गरम करून ठेवलेलं होतं. तर गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यानं हे ना लवकरात लवकर असे पाय हे शिजून जातात. तर मित्रांनो, पाणी ना शिल्लकच टाका, कारण हे सूप ना आपण प्यायसाठी बनवून राहिलं आहे ना, याचा मी काही तडका बिडका काही देत नाही. हे स्पेशली प्यायसाठी सूप मी बनवलेलं होतं. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि 5 ते 6 शिट्ट्या मस्त होऊ द्यायच्या. 5 ते 6 शिट्ट्यामध्येच हे पाय आपले होऊन जातात. तर मी आणखीन एक ग्लास पाणी ॲड करून टाकलं. असं वाटलं की कमी नाही पडलं पाहिजे किंवा लागलं नाही पाहिजे बा, आहे की नाही, त्यासाठी मग पाणी म्हणून जास्तच पाणी शिल्लक टाकावं लागते. आणि स्लो फ्लेमवरच हे आपल्याला शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत, नाही तर फर्र स्पीड करून घेसान आणि सर ना या कुकरच्या बाहेर पूर्ण सूप पळून जाणार आहे. त्यासाठी स्लो फ्लेमवरच मस्त होऊ द्यायचं. तर बघू शकता मी आता झाकण काढलं पाहायला आता. तर आपलं पाया सूप हे मस्त व्यवस्थित जेवढी आपल्याला लिमिट पाहिजे होती ते बरोबर झालेली आहे. आणि पाय बी हे आपले मस्त शिजलेले आहेत आणि जो पायाचा जो अर्क आहे ना तो व्यवस्थित याच्यामध्ये उतरलेला आहे सूपमध्ये. तर तुम्ही बघू शकता सूप बी मस्त आपलं घट्ट झालेलं आहे. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ, है ना. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर असं आपले पाया सूप हे शिजलेले आहेत. तर आता चला आता आपण सर्व करू. तर मित्रांनो, एक असं एनर्जीयुक्त हे टॉनिकच म्हटल्या जाते आहे ना, कारण डॉक्टर लोक बी हे म्हणतात की सांगतात की बुवा पाया सूप प्या तुम्ही, असं प्या, तुमचे हाड दुखत असतील तर पाया सूप जरूर प्या. तर डॉक्टर लोक बी सांगतात, तर तुम्ही बी करा ट्राय आणि प्या पाया सूप. तर मित्रांनो, असं भन्नाट टेस्टी लागलं होतं ना, काय सांगू तुम्हाला. हा हा, बिलकुल पेल्याबरोबर ना असं वाटतं की बस आता आपण ना सलाईनच घेतलं, असं एक खतरनाक असे पाया सूप झाले. वरून मस्त धनिया टाकू थोडासा, आहा हा, आणि घ्या मस्त पिऊन. आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर घ्या पिऊन. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्र शेअर करा, सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, की जो बी मी व्हिडिओ टाकेल तो तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाणार आहे, कुठं न थांबता. तर मित्रांनो, अशा रिमझिम पावसामध्ये तुम्ही बी पाया सूप हे घरी बनवा, मस्त आपल्या फॅमिलीसोबत मस्त पाया सूप प्या. यांना हाडं बिळं सगळे व्यवस्थित राहतात बरं, टन टनाटन राहतात, बिलकुल काहीच टेन्शन नाही. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला मनापासून जर व्हिडिओ आवडला असेल तर please please like, share and subscribe जरूर करा. तर आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू, परत भेटूया सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.